ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जनता एकदा ठरवली की करेक्ट कार्यक्रम करतेच, आता तयारीला लागा, सतेज पाटील यांच्या कार्यकर्त्यांना सूचना. एकदा जनतेनं ठरवलं कार्यक्रम करायचा की नक्की भाजपचा कार्यक्रम होणार आहे. ही निवडणूक आता महाविकास आघाडी विरुद्ध भाजप अशी नसून जनता विरुद्ध भाजप अशी झालेली आहे. त्यामुळे ही निवडणूक आता जनतेची निवडणूक असून सत्ता ही सामान्य जनतेची येणार असल्याचा विश्वास काँग्रेसचे नेते कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सतेज उर्फ बंटी पाटील यांनी व्यक्त केला. त्यामुळे काय होणार, कसं होणार याची चिंता करू नका, खचून जाऊ नका, आता तयारीला लागा, अशा सूचना बंटी पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. महाविकास आघाडीच्या वतीनं गुरुवारी कारवे येथे आयोजित संविधान बचाव मेळाव्याला मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वतीनं दिला जाणारा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून द्या, असं आवाहनही त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटना दिली. या देशाची लोकसंख्या तीस कोटीवर होती, आज एकशे तीस कोटीवर पोचली, तरी घटना ही घटना बाह्य झाली नाही. हे एक कर्तृत्ववान काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिले. म्हणजे आज देखील देशाची लोकसंख्या एकशे तीस चाळीस कोटीवर गेली तर त्या घटनेच्या आधारावरच हा देश चालतो हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अडाणी आणि अंबानीलाही एक मताचा अधिकार आणि गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा एक मताचा अधिकार देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या संविधानाने दिले, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं. आणि म्हणून ही लढाई महत्वाची आहे एवढ्यासाठीच, कारण की हा देश जो काय पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव देशाची आपण साजरी करतोय, लोकशाहीचा मोठा विजय आपण या जगाभरामध्ये साजरा करतोय, त्यामध्ये सिंहाचा वाटा संविधानचा आहे, घटनेचा आहे. ज्या घटनेनं आपल्याला जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे, ज्या घटनेनं आपल्याला ताट मानेनं उभं करायचं सामर्थ्य आपल्या पायामध्ये दिलेलं आहे, कुणालाही जबरदस्ती करता येत नाही, कुणालाही चेपता येत नाही, कायदा सगळ्यांना समान आहे, हे दाखवायचं काम घटनेनं त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून ही गरज आज आहे, ज्या घटनेमुळे आमची प्रगती झाली, ज्या घटनेनं हा देश सुजलाम सुफलाम केला, सामान्य माणसाला अधिकार त्या ठिकाणी मिळाला, सामान्य माणूस कोणी असला तर त्याला या ठिकाणी समान हक्क देण्याची भूमिका या घटनेनं त्या ठिकाणी दिलेली आहे. ती घटना आज अडचणीत आलेली आहे आणि आज जरी घटना वाचवायचं काम आम्ही केलं नाही तर याच्यासारखं पाप दुसरं कुठलंही असणार नाही. आज आम्ही आमच्या आजोबांचं नाव घेतो. कशासाठी नाव घेतो? स्वातंत्र्य लढ्यामध्ये आम्ही म्हणतो की आमचे आजोबा होते, त्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. काही लोक सांगतात महात्मा गांधींच्या आंदोलनामध्ये आमच्या आजोबा पंजोबांनी काम केलं. अभिमानाने एकाच्या घरामध्ये गेलं तर स्वातंत्र्य सैनिकाचं घर म्हणून त्याचा नातू आम्हाला सांगतो की माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, पंजोबा स्वातंत्र्य सैनिक होते.
यावेळी काँग्रेसचे कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील यांनी देखील आत्ताचं सरकार हे भूलथापा मारून जनतेमध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम करत आहे, त्यामुळे त्याला उलथून टाकण्यासाठी महाविकास आघाडीला ताकद आणि शक्ती देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेत महाविकास आघाडीचा उमेदवार बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार गोपाळराव पाटील यांनी व्यक्त केला. या संविधान बचाववेळी अमर चव्हाण, विष्णू गावडे, जे बी पाटील, रामराजे कुपेकर, प्रभाकर खांडेकर यांनी मनोगत मांडलं. यावेळी विलास पाटील, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर बसवंत अडकुरकर, संदीप नांदवडकर, नितीन पाठक, शिवप्रसाद तेली, सचिन घोरपडे, संजय पाटील, संपत देसाई सह इंडिया आघाडीचे कार्यकर्ते व हजारो नागरिक, महिला वर्ग उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.